हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही सगळे माहीत असाल, तर मी पण एकदम मजेत. आज आहे गणेश चतुर्थी. आमच्या घरी आहे पाच दिवसाचा गणपती. तर आज आमच्या बाप्पांचं आगमन होणार आहे. तुम्ही पण हा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. आणि आज आम्ही सगळ्यांनी घर घरच्या फॅमिलीने आम्ही काय लुक केलं तुम्हाला ते पण बघायला भेटेल, तुम्ही नक्की बघा. आणि हा आमचं डेकोरेशन, हा आमचा डेकोरेशन फायनल नाही आहे अजून, फायनल डेकोरेशन बाकी आहे. तर माझ्या मम्मीचं हडबड चालू आहे बघा. हा पण बिचारा मनोज आम्हाला फिट हेल्प करायला आलेला आहे. हो, मनोज पण फिट तयारीमध्ये हेल्प करतोय. तर तुम्ही हा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. मित्रांनो, आता आम्ही तयारी करतो आणि आम्ही आमच्या बाप्पांना घेऊन यायला जातो कारखान्याला. तर मित्रांनो, तुम्ही पण चला आमच्या बरोबर. तर मित्रांनो, आता आम्ही जातोय गणपतीची मूर्ती आणायला. तर बघा, पाट वगैरे घेतलेला आहे म्हणून आता आम्ही पण जातोय, पण टोपी वगैरे घेऊन जातोय. तरी मित्रांनो, आज आम्ही लवकरच निघालेलो घरातून, कारण आज सगळ्यांच्या बाप्पांचा आगमन असतो. कारण मोठे गणपती पहिलेच आगमन होतात आणि छोटे छोटे घरातले गणपती ते आज आगमन होतात. तरी बघा तुम्ही ट्रॉफिक किती दिसते, अख्खे रस्ते जाम जाम आहेत. आणि इथं पण बाजारात पण थोडी थोडी गर्दी होती, कारण कारखान्याच्या बाहेर रिक्षा वगैरे लागलेले होते आणि काही लोक हातातच मूर्ती घेऊन जात होते. तरी पण तरी पण आम्हाला ट्रॉफिक भेटलेली. तरी तसं तसं करत आम्ही आमच्या कारखान्याच्या बाहेर पोहोचलो. हा बघा आमचा अंकुश आणि आम्ही सगळेजण इथं उभे आहेत, पप्पांची वाट बघतोय. पप्पा पाठून येतात, तुम्हाला दिसतीलच आता व्हिडिओमध्ये. हे बघा पप्पा पण येतात पाठी. तर आता आम्ही आमच्या कारखान्यात जातो आणि आमच्या बाप्पांचं पण बघतो, आमच्या बाप्पांची रेडी झालेली आहे का सगळं फेटा वगैरे बांधून, कारण आमचा फेटा बांधायचं पेंडिंग होता. तेच आमचं डिस्कशन चालू होतं की बरोबर सगळं बांधून झालेलं आहे की नाही. तर तुम्हाला आता वरच्या साईडने दिसेल आमच्या बाप्पाची मूर्ती. तुम्हाला आता बाहेर गेल्यावर पूर्ण आमच्या बाप्पांचं दर्शन करायला भेटेल. आमच्या बाप्पांचा लुक कसा आहे आणि आमच्या बाप्पांचा डायमंड वगैरे वर्क वगैरे कसं केलं आहे तुम्ही नक्की बघा आणि आमच्या माझ्या व्हिडिओमध्ये कमेंट करा तुम्हाला कसं वाटलं आमच्या बाप्पांचा फायनल लुक बघा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. एक दोन तीन चार,
गणपती का जय जयकार, मोरया.
गणपती बाप्पा
दरवर्षीप्रमाणे यंदा पण आमच्या घरी बाप्पांचं आगमन आहे. गणपती बाप्पा आम्हाला वरती आणणं म्हणजे आम्हाला एक टास्क प्रमाणेच आहे, कारण आमची गॅलरी छोटी आहे आणि आमच्या सिड्यांचा भाग पण जरा छोटा आहे आणि बाप्पा आमचे मोठे आहेत, म्हणजे दोन ते अडीच फूट आमची मूर्ती आहे. बघा तुम्हाला दिसत असेल, आम्ही दोघं दोघं तिघं तिघं हात लावून बाप्पांची मूर्ती वरती आणतो, कारण बाप्पांना कुठं लागलं नाही पाहिजे आणि मूर्ती कुठे डॅमेज वगैरे झाली नाही पाहिजे, म्हणून आम्ही खूप सांभाळून वगैरे आमची मूर्ती वरती आणतो. फायनली आमच्या बाप्पांची मूर्ती वरती आलेली आहे. आमचे बाप्पा आता विराजमान पण होणार आहेत. बघा तुम्हाला दिसतंय आमच्या बाप्पांचं आता विराजमान होत आहेत. बघा आमचे बाप्पा विराजमान झालेले आहेत. तर तुम्हाला आमच्या मूर्तीचा लुक आणि आमचं डेकोरेशन कसं वाटलं तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. हे बघा हा फायनल लुक आहे. अजून एक फायनल लुक असा आहे की लाइटिंग वगैरे लावून. आमच्या घरातला आमच्या बाप्पांचा आज पहिला दिवस आणि पहिल्या आरतीचा मान आमच्या पप्पांना जातो. आणि आजच्या आरतीला आमचे फॅमिली मेंबर्स आणि माझे फ्रेंड्स सगळे होते. बघा तुम्हाला पाठी दिसतच असेल. आणि आज आमचे पाहुणे पण आलेले खूप जण, आमची मावशी वगैरे काकावर जेवायला. मग तुम्हाला कसं वाटलं हा ब्लॉग कमेंट करून सांगा.